राज्यसेवा मुख्य परीक्षा ही 45 दिवस तुम्ही पुढे ढकला.
ज्या मागण्यांसाठी आम्ही इथं बसतो त्या पूर्ण झाल्या तर आणखीन आनंद होईल त्रासापेक्षा.
ही प्रक्रिया न्यायालयीन याच्यामध्ये अडकू नये यासाठी आमचा आज अट्टहास आहे.
ह्या सगळ्या प्रोसेसमध्येच आहोत, म्हणजे ऑलमोस्ट एक महिना झाला आम्ही फक्त कोर्टमध्ये जातोय, राजकारण्यांना भेटतोय आमचं हे काम करून घेण्यासाठी.
आंदोलनापर्यंत गोष्टी येऊन जर प्रॉब्लेम सुटत नसतील तर नक्कीच प्रत्येकाने याचा विचार करावा असं मला वैयक्तिक वाटतं.
ह्या आरक्षणाचा ह्यांनी मोठा घोळ केलेला आहे.
त्यामुळेच आम्ही इथे एकत्र जमलेलो आहे. शेवटचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, शेवटचा अटेम्प्ट आहे आमचा.
हे सगळं विद्यार्थ्यांचं आहे. ह्याला बरेच काही गालबोटं पण लावण्यात आली की क्लासवाल्यांची मदत आहे का, कुठली पॉलिटिक्सची मदत आहे का, तर असं नाही, हे आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. म्हणून मी CM साहेबांना कळकळीची विनंती करते की CM साहेब, तुम्ही आम्हाला लाडकी बहीण मानताय, मुलगी मानताय, तर ह्या बहिणीची एका भावाकडे एवढीच इच्छा आहे की तुम्ही आम्हाला निराश नाही करणार.
सध्या मी पुण्यातील कलेक्टर ऑफिसच्या शेजारी उभी आहे आणि इथे पुन्हा एकदा MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. आज सकाळपासूनच त्यांचं आंदोलन सुरू झालं आहे. विद्यार्थ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहे आणि कशासाठी हे त्यांनी आंदोलन केलं आहे तेच आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत इथे MPSCचे काही विद्यार्थी आहे, आपण विद्यार्थ्यांसोबतच थेट बोलणार आहोत. तर सर, नेमकं हे आंदोलन कशासाठी आहे आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
ॲक्च्युली दोन मुद्दे आहेत आंदोलनाचे. पहिला मुद्दा आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा 45 दिवसांनी पुढे गेली पाहिजे आणि दुसरा मुद्दा आहे की कंबाईन परीक्षा ज्याच्यामध्ये SO, STI, PSIच्या जागा आहेत त्या जागांमध्ये वाढ झाली पाहिजे.
एकंदरीत मी बघते आहे इथे साधारण आत्ता पुण्यात 40च्या वर तापमान आहे आणि तुम्ही ज्या ग्राउंडमध्ये आहात तिथे टीना आहेत. तर एकंदरीत तुम्हाला त्रास काय जाणवत आहे आणि बाकी काय गैरसोय होत आहे इथे?
नियोजन एकदम परफेक्ट आहे. त्रास असं म्हणताल तर त्रास तर आहेच, पण त्रासापेक्षा ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य होणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं त्रासाचा विचार न करता सगळे जे विद्यार्थी मित्र आहेत तिथे कोणी उभे आहे, कोणी बसलेलं आहे, त्याच्यामुळं त्रास हा काही पॉईंट नाहीच आहे. पण ज्या मागण्यांसाठी आम्ही इथं बसतो त्या पूर्ण झाल्या तर आणखीन आनंद होईल त्रासापेक्षा.
तुम्हाला काय वाटतं या आंदोलनाबद्दल आणि बाकी ज्या सगळ्या सध्या टेक्निकल इश्यू असतील किंवा MPSCचं पोर्टल असेल यावरती जे प्रॉब्लेम येतात त्याच्यामुळे जागा कमी होतात किंवा जास्त होतात, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
टेक्निकल प्रॉब्लेममुळे आम्हाला खूप फेस करावा लागलेला आहे आणि जो <clears throat> revise result लावलेला आहे त्या मुलांवर खूप अन्याय झालेला आहे. 318 काय असतील, कारण एक जणावर जरी अन्याय झालेला आहे तो नैसर्गिक न्याय तत्वाच्या विरुद्ध आहे. त्यामुळे पेपर आमची मागणी एवढीच आहे की 45 दिवस पुढे ढकलावा आहे आणि एवढीच विनंती आहे. आणि राज्य सरकारला एवढी विनंती आहे की कंबाईनच्या जागा वाढ कराव्यात.
जसं की मागच्या आता काही दिवसांपासून आपण बघतो आहे की जागा निघत नाही किंवा भरती होत नाही किंवा आता इथे असलेल्या बहुतेकशा लोकांचं लग्नाचं वय झालं आहे तर घरचं प्रेशर असतं, तर तुमचा एकंदरीत त्याबद्दलचा अनुभव काय आणि तुम्ही सरकारला काय सांगाल याबद्दल?
त्यामुळेच आम्ही इथे एकत्र जमलेलो आहे. शेवटचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, शेवटचा अटेम्प्ट आहे आमचा. त्यामुळे हा व्यवस्थित अभ्यास करून आम्ही देणार आहे आणि त्यासाठी आम्हाला वेळ वाढवून भेटला पाहिजे.
तर तुम्ही कधी MPSC सोडून प्रायव्हेट नोकरी करायचा विचार केला आहे का, किंवा तुम्हाला तो एक ऑप्शन वाटतं का?
म्हणजे आता जर ही रखडणारी भरतीची व्यवस्था आहे किंवा ह्याच्यामध्ये जो वेळखाऊपणा आहे, तर एक विद्यार्थी म्हणून मला नक्कीच असं वाटतं की आता सगळ्यांनी याचा विचार करायला हवा, कारण की वेळ ही अशी गोष्ट की कोणासाठी थांबत नाही आहे. आंदोलनापर्यंत गोष्टी येऊन जर प्रॉब्लेम सुटत नसतील तर नक्कीच प्रत्येकाने याचा विचार करावा असं मला वैयक्तिक वाटतं.
काही साधारण किती वर्षांपासून तुम्ही MPSCचं प्रिपरेशन करत आहात आणि तुमच्या काय मागण्या आहेत सरकारकडून?
मॅडम, आम्ही आता इथे जवळजवळ 3-4 वर्ष, 4-5 वर्ष करतोच प्रिपरेशन आणि मागणी अशी आमची हीच आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा ही 45 दिवस तुम्ही पुढे ढकला आणि कंबाईनच्या ज्या काही जागावाढ आहे ती ती झाली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आमचं मेन मागणी आहे की 45 दिवस पुढे ढकला तर का ढकला, का तर ह्यांनी 2 रिझल्ट लावले आणि या 2 रिझल्टमध्ये जे SEBC आणि EWS जे काही आरक्षण आहे ह्या आरक्षणाचा ह्यांनी मोठा घोळ केलेला आहे. आणि ह्यामुळे जर ही परीक्षा झाली जरी तरी फक्त SEBC आणि EWS मुलांना नाही तर सगळ्याच मुलांना हा प्रॉब्लेम येणार आहे. आणि अशी 2019ची एक ॲडव्हर्टाईज होती जिची जॉईनिंग आता डिसेंबर 2024ला आलेली आहे आणि आमची ही जॉईनिंग 2029-30ला येईल. सो ही प्रक्रिया न्यायालयीन याच्यामध्ये अडकू नये यासाठी आमचा आज अट्टहास आहे.
ओके. एकंदरीत बघायला गेलं तर जसं की मी बघताय की इथे पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि तुम्ही संविधानाचे जितकेही रूल्स आहेत, लीगल रूल्स आहेत, सगळे फॉलो करून आंदोलन करताय. तुम्हाला याच्यात काही अडचण गेली आहे का किंवा काही प्रॉब्लेम झाला आहे का या सगळ्या बाबतीमध्ये?
हो मॅडम, आम्हाला याच्यामध्ये असे बरेच प्रॉब्लेम आले, कारण हे सगळं विद्यार्थ्यांचं आहे, ह्याला बरेच काही गालबोटं पण लावण्यात आली, पण हे सगळं काही खोटं आहे असं मला सांगावंसं वाटतं की क्लासवाल्यांची मदत आहे का, कुठली पॉलिटिक्सची मदत आहे का, तर असं नाही. हे आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये कुणीतरी सांगावं आणि आम्ही यावं. आम्ही मुख्यची मुलं आहोत, मुख्य परीक्षा आम्ही क्लास 1 क्लास 2 सारख्या परीक्षांचा अभ्यास करतोय, सो कुणाच्या सांगण्यावर आम्ही येऊ एवढे तर आम्ही आता लहान नाही राहिलेलो.
ओके. एकंदरीत बघायला गेलं तर आता मुली असेल किंवा मुलं असेल यांचे लग्नाचे वय झाले आहेत, घरून प्रेशर असतं अभ्यासाचं, तर कधी तुम्हाला वाटलं नाही का की आता MPSC सोडून प्रायव्हेटकडे वळावं का, किंवा तो तुम्हाला पर्याय वाटतो का?
पर्याय असा, कारण आम्ही आमच्या अभ्यासामध्ये कमी पडत नाही आहे मॅडम. जर आम्हाला आमच्या अभ्यासावर आणि स्वतःच्या पोटेन्शियलवर विश्वास असेल, आम्ही फक्त ह्यांनी यांची जी काही तांत्रिक अडचणी आहेत या दूर कराव्या, ह्या टेक्निकल प्रॉब्लेममधून आमचं नुकसान होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे.
एकंदरीत तुझं या सगळ्यांवरती काय मत आहे आणि तू किती वर्षांपासून MPSCचा अभ्यास करते?
मी 2 वर्षापासून अभ्यास करते. माझा सेकंडच अटेम्प्ट आहे. पण झालं असं की ही एक्झाम एकतर एप्रिलमध्ये होणार होती, जी झाली डिसेंबरमध्ये, आणि आत्ता डिसेंबरमध्ये एक्सटेंड झाली कारण SEBC EWSचा इश्यू होता म्हणून. पण आता पण सेम प्रॉब्लेम आहे. खूप जणांची जे SEBC student होते त्यांची EWSमधून प्रिलिम निघाली. मग नंतर त्यासाठी आम्हाला कोर्टात जावं लागलं की नाही, आम्ही SEBC student आहे.
12 मार्चला रिझल्ट लागला, 16-17 मार्चपासून आमचं हे सगळं चालू आहे. आज 12 एप्रिल आहे. तर इतक्या दिवसापासून आम्ही ह्या सगळ्या प्रोसेसमध्येच आहोत. म्हणजे ऑलमोस्ट एक महिना झाला आम्ही फक्त कोर्टमध्ये जातोय, राजकारण्यांना भेटतोय आमचं हे काम करून घेण्यासाठी. मग या सगळ्या प्रोसेसमध्ये आमचा अभ्यासच होत नाही आहे. मी फॉर्म भरते आहे फर्स्ट डेपासून. मला EWS SEBCचा इश्यू येतो आहे. मी रोज 2 टाईम आयोगाला फोन करत होते. रोज मला फक्त इतकंच उत्तर यायचं की संध्याकाळी ट्राय करा, उद्या ट्राय करा. आता मी मेन्सला आहे आणि मग माझा फॉर्मच भरणं होत नाही आहे. मला किती टेन्शन येणार आहे की पेपरच देता येत नाही आहे, काय करू मी एवढे मार्क्स घेऊन. सेम कंबाईनचं पण झालेलं आहे. मागच्या वर्षी ॲड नाही आली, ह्या वर्षी ती ॲड म्हणजे ह्या वर्षी एक्झाम होती, या 400 जागा आहेत, एवढ्या कमी जागा आहे, 2 वर्षांनी ॲड येते आहे. एका मुलाला एका पोस्टसाठी 2-2 मिनिमम 3 वर्ष लागतात, कारण की जागाच येत नाही. मिनिमम 1 वर्ष अभ्यासाला लागतो, त्याच्यानंतर 2-2 वर्ष ॲड क्लिअर होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की सध्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत राज्यसेवेच्या ज्या तांत्रिक अडचणी आहे त्या सगळ्या क्लिअर करून नंतर एक्झाम घेतली पाहिजे, कारण की नंतर आमची जॉईनिंग पुन्हा 27-28मध्ये येईल, मग काहीच फायदा नाही आहे लवकर एक्झाम घेऊन वेळेवर एक्झाम. इतकंच म्हणणं.
एकंदरीत बघायला गेलं तर बघ, कंबाईनच्या जागा वाढवाव्या अशी मागणी आहे तुमची आणि त्या जागावर तर विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल आणि ते का करावं सरकार?
मॅडम, एक तर 2023ला परीक्षा झाली होती, त्यानंतर आता 2 वर्षानंतर परीक्षा होती. आणि त्यानंतर आयोगाकडे 441 PSIच्या मागणीसाठी मागणी केली होती रिक्त जागांची. त्याच्यात पण आयोगानं फक्त 216 जागा काढल्या आणि कंबाईन पेपर देणारे मुलं 3-4 लाख आहेत आणि फक्त जागा 216. 216 जागामध्ये काय होणार एवढ्या मुलांचं? तर बरेच पोरं PSI pass करून होतील, पण 216मध्ये खूप किती जणांचं काय होणार आहे? त्यामुळं की एवढं की 2 वर्षानंतर ॲड आलेली आहे की पोरायला चान्स भेटावं मेन्स देण्यासाठी, ती जागा वाढ करावं एवढीच.
एकंदरीत तू किती वर्षांपासनं अभ्यास करतो आहे आणि तुझा अनुभव काय आहे आणि हे सगळं जे आंदोलन चाललं आहे याचा काय मानसिक तणाव किंवा काय गोष्टी जाणवतात?
मॅडम, मी 3 वर्ष झाला अभ्यास करतो आणि यावेळेस मला मार्क पण चांगले आले, बाउंड्रीवर आहे. पण काय की 216 जागामध्ये बसेल, पण काय 216 जागामध्ये काहीच होणार नाही, कारण की कॉम्पिटिशन एवढं खूप आहे आणि याच्या आधीपासून का खूप खूप पोरं आहेत इंटेलिजंट की खूप करणार येतं, तर त्याच्यामुळे 216 जागा मी काहीच होणार नाही. जागा वाढ केली तर कुठंतरी चान्स लागेल, त्याच्यामुळे एवढं की जागा वाढ केली पाहिजे.
एकंदर तू सरकारची लाडकी बहीण आहे असं म्हणायला हरकत नाही, पण तुला या योजनेबद्दल काय वाटतं आणि या योजनेपेक्षा तुला जागा महत्त्वाच्या आहेत की बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या, याबद्दल काय सांगशील?
अगदीच मला या जागा महत्त्वाच्या आहेत, म्हणून मी CM साहेबांना कळकळीची विनंती करते की CM साहेब, तुम्ही आम्हाला लाडकी बहीण मानताय, मुलगी मानताय, तर ह्या बहिणीची एका भावाकडे एवढीच इच्छा आहे की तुम्ही आम्हाला निराश नाही करणार. आणि या Maharashtra राज्याचे CM म्हणून मी त्यांच्याकडे एका आशेने बघते. मी नाही तर पूर्ण Maharashtra तला पूर्ण MPSC पूर्ण विद्यार्थी समाज बघतोय. त्यामुळे आम्हाला आशा फक्त CM साहेबांकडूनच आहे की ते नक्की ह्या विद्यार्थ्यांना नक्की न्याय देऊन नक्की त्यांच्या इच्छा सगळ्या पूर्ण करतील.
तर या होत्या विद्यार्थ्यांच्या मागण्या. तर आता खरंच हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की MPSCच्या विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होतील की नाही. या सगळ्या आंदोलनाबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सोबत मी सोनम, Pune.